भिवंडी शहरातील बागे फिरदौस ते अंजूर फाटा महामार्गाचे सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम अत्यंत संथगतीने सुरू असल्यामुळे या महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीचा बोजवारा उडाला आहे. गेल्या दीड वर्षापासून ठप्प असलेले हे काम आता पुन्हा कल्याण रोड राजीव गांधी चौक ते स्वर्गीय आनंद दिघे चौकापर्यंत सुरू झालेले आहे. मात्र ठेकेदाराने या कामाबाबत कोणत्याही प्रकारचे नियोजन केले नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. ही वाहतूक कोंडी सोडवताना वाहतूक पोलिसांना आणि नागरिकांना फार मोठा त्रास सहन करावा लागत आहे. भिवंडी शहर परिसरात नागरिकांच्या खिशातील मोबाईल फोन जबरीने चोरी करण्याचे प्रकार घडत आहे. त्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून ठाणे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर, ठाणे गुन्हे शाखेचे अप्पर पोलीस आयुक्त संजय एनपुरे यांच्या आदेशानुसार भिवंडी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी आप यांच्या विशेष पथकाने दोन संशयित चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून सात महागडे मोबाईल फोन व तीन दुचाकी वाहने असा एकूण एक लाख तेहतीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामुळे पोलीस वर्गाचे नागरिकांनी अभिनंदन केले. या प्रकरणी गुन्हा दाखल करून तिघांना अटक करण्यात आलेली आहे. कोरोना लॉकडाऊनच्या काळात सर्व उद्योग व्यवसाय बंद झाल्याने भिवंडीतील यंत्रमाग उद्योगसुद्धा ठप्प झाला. त्यामुळे शहरातील कामगार मजूर कुटुंबाच्या उपासमारीची वेळ आली. असे असताना भिवंडीत अन्नछत्र सुरू करून कामगार कुटुंबियासह ग्रामीण भागातील आदिवासी कुटुंबियाची भूक भागविणाऱ्या धर्मराजा सेवा संस्थेच्या कार्याची दखल आंतरराष्ट्रीय मारवाडी फेडरेशन या संस्थेने घेऊन मुंबईत राजभवन येथे आयोजित झालेल्या समारंभात राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते या संस्थेचे प्रमुख निलेश चौधरी यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. ही यावेळी भिवंडीच्या या धर्मसेवा संस्थेचे सहकारी नितेश एनकर, मयूर चौधरी, महादेव गव्हाणे, महेश हेडा, गोपाळ हेडा, दीपक तिवारी यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
भिवंडी स्टेशन पार्सल सेवा सप्टेंबरमध्ये सुरू झाली. तेवीस टनाने सुरू झालेली पार्सल सेवा आज दिवसाला चारशे टन माल घेऊन जायला लागला.
भिवंडी रोड रेल्वे स्थानकातील पार्सल सेवेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
त्याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा प्रदूषणाच्या बाबतीत आहे, फ्युएलच्या बचतीच्या बाबतीत आहे.
आता व्यावसायिकांची मागणी केल्यास अमृतसर, कोची, अर्नाकुलम, कोलकाता, दिल्ली येथेही पार्सल सेवा सुरू करण्याची व्यवस्था केली जाईल, अशी माहिती मध्य रेल्वे विभागाचे व्यवस्थापक शलभ गोयल यांनी दिली.
खऱ्या अर्थाने याचा जर विचार केला तर ह्या सेवेमध्ये एक उदाहरण म्हणून सांगतो की गुवाहाटीला बाय रोड जर माल जायचा असेल तर दोनशे चाळीस तास लागत होते. रेल्वेने पाठवल्यानंतर पन्नास तासात हा माल गुवाहाटीला पोचायला लागला.
बांगलादेशातही पार्सलद्वारे माल निर्यात करण्याचा विचार केला जाईल, असे गोयल यांनी सांगितले.
म्हणून आज मी या ठिकाणी या सेवेला स्पीड पार्सल सेवा असं एक नवीन नाव दिलेलं आहे आणि निश्चितपणाने आपल्या माध्यमातून या परिसरातून जे माल बाय रोड पाठवतात त्यांना सगळ्यांना आवाहन करीन की ही जी रेल्वेची सेवा आहे या सेवेमध्ये तुम्ही एकदा माल टाकला की तुम्हाला कुठलं सिग्नल लागत नाही, तुम्हाला नो एंट्रीचा प्रश्न नाही, ट्रॅफिक पोलीसचा प्रश्न नाही, कशाचा त्रास होत नाही आणि मालही आपला सेफ आणि जलद गतीने जातो.
भिवंडीचे खासदार कपिल पाटील यांनी भेंडी भिवंडी रेल्वे स्थानक येथून पार्सल सेवा सुरू करावी अशी मागणी रेल्वे विभागाकडे केली होती. ती मान्य झाल्यामुळे व्यावसायिकांनी खासदार कपिल पाटील यांचे अभिनंदन केले आहे.
म्हणून या सेवेचा जास्तीत जास्त लाभ आपण घेण्याच्या बाबतीतला विचार निश्चित करावा. भिवंडी लोकसभा क्षेत्रातच नाही, संपूर्ण ठाणे जिल्ह्यात जिथे जिथे अशा पद्धतीने माल पाठवण्याची व्यवस्था आहे त्या सगळ्यांना आवाहन करीन या भिवंडी रोड स्टेशनवरून आपला माल बाय ट्रेन आपण पाठवावा.
को सपोर्ट किया, मैं धन्यवाद देना चाहूँगा पूरे जो ट्रांसपोर्टर्स हैं इस एरिया के, भिवंडी एरिया के, और जो भी यहाँ पे इंडस्ट्रीज़ हैं इस एरिया की, जिन्होंने इस पार्सल को, जिसको अभी एमपी साहब ने एक नया नाम दिया स्पीड पार्सल, स्पीड पार्सल सेवा, सबको धन्यवाद देना चाहूँगा कि हम लोगों ने सितंबर से ये सेवा चालू करी थी और तब से लेकर ये बहुत पॉपुलर हो गई है और करीब करीब दो सौ वी पी यू हम लोग भिवंडी से अलग अलग डेस्टिनेशंस में इसको लेके गए हैं। और इसका फ़ायदा सबसे ज़्यादा ये है कि हम लोग, जैसे कि अभी एमपी साहब ने ही बताया कि जो कि रोड से करीब करीब दो सौ चालीस घंटे लगते थे, अब इसको ट्रेन से हम ले जा रहे हैं तो इसमें पचास घंटे लग रहे हैं। प्लस ये।
मुंबई सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना भिवंडी पोलीस दल व शांतता समिती सदस्य नागरिक यांच्या वतीने पुष्पचक्र वाहून आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम नुकताच पोलीस संकुल सभागृहात संपन्न झाला.
हॅलो. प्रशांत ढोले सरांनंतर माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पश्चिम विभाग श्री किशन गावित सर हे पुष्पचक्र अर्पण करतील.
पोलीस उपायुक्त योगेश चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त किशन गावित, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत ढोले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणपत पिंगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय डोळस, शीतल राऊत, अजय कांबळे, मालोजी शिंदे आदी पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता याचप्रमाणे तदनंतर दोन आता सर्व सरांनंतर हे पुष्पचक्र अर्पण करतील. त्यांना शहीद अधिकारी कर्मचारी यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण करावी अशी विनंती करण्यात येत आहे.
पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन कार्यालयाकडून भिवंडीतील उपस्थित सर्व मान्य नागरिक.
आपण वन बाय वन श्रद्धांजली अर्पण करावी.
यावेळी पोलीस व नागरिकांसाठी आरोग्य चिकित्सा शिबिर व रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला होता. यामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी, पोलीस कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. ज्योतिबा फुले स्मृती दिनानिमित्त भिवंडीतील ज्येष्ठ नागरिक न्याय मंच यांच्या वतीने गोपाळनगर येथील परशुराम टावरे सभागृहामध्ये मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यावेळी डेंटल चेकअप, डोळे चेकअप, त्याचबरोबर कोविड एकोणीसची सुद्धा टेस्ट करण्यात आली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने कामगार वर्ग व रिक्षा चालकांनी सहभाग घेतला. डॉक्टर रश्मी जैन यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी डॉक्टर साक्षी अग्रवाल, श्रीधर कोलन हे उपस्थित होते. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष विजय आंद्रेकर, राजेंद्र खाने, राजू घैसास, अनवर मोमीन, गणेश पाटील, सिद्धार्थ खाने, त्याचबरोबर विजय खाने कामगार नेते हेही उपस्थित होते. भिवंडी नाशिक महामार्गावरील सावित्रा गाव परिसरातील एक सी एन जी पंपावर गॅस भरण्यासाठी आलेल्या ओमिनी व्हॅन गाडीला सायंकाळी भीषण आग लागल्याने खळबळ उडाली. या अचानक लागलेल्या आगीने पंपावर असलेले कर्मचारी व नागरिकांची जीवाच्या भीतीने पळापळ झाली. त्यामुळे सी एन जी पंपावर आग नियंत्रणात आणण्यासाठी झटपट उपाययोजना न झाल्याने या आगीमध्ये काही वेळातच ओमिनी व्हॅन जळून खाक झाली. त्यानंतर महापालिकेच्या अग्निशमन दलाची एक गाडी जवानांसह दाखल होऊन पाण्याचा वापर करीत आग शांत केली. या घटनेबाबत पोलिसांनी नोंद घेऊन चौकशी सुरू केली आहे.